SATISH BHOSALE उर्फ खोक्या, वाढदिवसाचा कॉल नव्याण्णव टक्के मिती यासोबत आणि खोक्या हे नाव अख्ख्या महाराष्ट्रभर गाजलं. मुख्य गोष्ट आहे की प्रत्येक राजकीय नेत्याच्या हाताशी धरलेल्या ह्या गावगुंडांनी महाराष्ट्रामध्ये कायदा हातात घेऊन हैदोस माजण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून विनंती आहे, आकाचा आका आणि आकावर बोलणारा बोका या सर्वांना जो कोणी गुन्ह्याला साथ देईल सर्वांचा कार्यक्रम ठोकणं काळाची गरज आहे. जर गरीबाला या महाराष्ट्रात गुन्ह्या गोविंदानं जगू द्यायचं असेल तर. मुख्य गोष्ट पहा, याच्या घरावर आज वन कर्मचाऱ्यांनी चाळीस कर्मचाऱ्यांनी मिळून धाड टाकली आणि त्याच्यामध्ये यांना याच्या घरी धारदार शस्त्र सापडले. त्याच्यानंतर याच्या घरी जवळपास दोनशे हरणाची शिकार झाली हे यांच्या निदर्शनास आले. आता मग हरिण खाणारे आणि मारणारा या दोघांना पण टाइम लावून मारावं लागेल. यानं जवळपास दीडशे काळविटं मारलेत, याने चाळीस पन्नास ससे मारलेत आणि पन्नास साठ मोरं पण मारलेत, ज्याला आपण आपल्या भारताचा राष्ट्रीय पशु म्हणतो त्याची पण यानं हत्या केली. म्हणजे साधा सुद्धा गुन्हा केला नाही. एवढ्या दिवस प्रश्न मला हे पण आहे, वन कर्मचारी झोपले होते का, एवढ्या शिकारी ते करू लागलं का, त्याच्यात तुमचा पण हात होता, याचा पण शोध घेणं काळाची गरज आहे. गुन्हा करणारा, गुन्ह्याला साथ देणारा, दोन्ही गुन्हेगार सारखेच है ना. गुन्हेगाराला आश्रय देणारा, गुन्हा करायला लावणारा, गुन्ह्यासोबत असणारा, सर्वायला हाणणं काळाची गरज आहे महाराष्ट्र नीट ठेवायचा असेल तर. त्याच्यानंतर ह्या भाऊनं याचा व्हिडिओ याच्या अकाउंटवर पैसे फेकणार असा लक्ष्मी फेकायला धनाधन. मग आता हा पैसा आला कुठून, का हेच हरणं मारून इकत होता का हा मोर मारून इकत होता, ह्याही गोष्टी महत्वाच्या आहेत. पाहिवी. याच्यानंतर महत्वाची गोष्ट, काल परवा याचा व्हिडिओ गाजला तो म्हणजे दिलीप ढाकणे नावाचा एक ऊसतोड कामगार होता, त्याला यानं याचं स्पष्टीकरण दिलं की बाबा तो बाईच्या इज्जतीवर काय करू लागला, <clears throat> नजर टाकू लागला, त्याच्यानंतर बाईची छेडखानी करू लागला, मी म्हणून मी याला मारलं. तू मारणारा कोण रे बाबा, तू कोण लागून गेला, तू राज्यपाल है है ना, I जी है, एस पी है का पोलीस कॉन्स्टेबल है, पी एस I नेमका कोण तू हातात कायदा घेणारा, आणि तुला कोणा शिकवलं कायदा हातात घेण्याचं, कोणा शिकवलं? मग त्यानंतर तू त्याला एवढं मारतो, तो ढोरासारखा रडतो, जनावरासारखा बोंबलतो, बॅटनं दनादन तू त्याच्या बॅटनं याच्यावर मारतो आणि या मारहाणीमध्ये आपण पाहिलं की बाबा त्याचा पाय फ्रॅक्चर होतो, त्याचा पाय फ्रॅक्चर होतो. इथं झालं काय की याच्या अगोदर संतोष देशमुखचं प्रकरण असेल, ते जालन्याचं प्रकरण असेल किंवा हे प्रकरण असेल, हे चार पाच एका विकृतीचे लोक एकत्र आल्यामुळे वाचवणारा कोणीच नाही, कोणाच्याच मनात हृदय नाही. ह्या गोष्टी इथं दिसून यायल्यात बरं. मग याच्यामध्ये काय झालं बाबा, यानं बेमोत बॅटनं मारायला, तो जनावरासारखा रडायला, वाचवणारा कोणीच नाही, त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. त्यानं जर खरंच महिलेची छेडखानी केली असेल तर तू मारले, त्याच्यामध्ये पन्नास टक्के महाराष्ट्रातून माफ करेल. खरंच त्यानं काही लयच अनुचित प्रकार केला असेल, पण भाऊ कायदा घेणं तुझ्या हातात नाही, कारण तू कोण आहे आणि तू याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले, तू धनाधन पैसे फेकायलाय, त्याच्यानंतर तुझी बोलण्याची भाषा पाहिली, तू एका शाळेत गेलाय आणि शाळेत गेल्यावर तू बोलायला काय पहा. हे हा भाऊ शाळेत गेला, शाळेत गेल्याच्या नंतर हे शाळेतले लेकरं आहेत, त्या शाळेतल्या लेकराला म्हणतो ज्यावेळेस सर तुमचं काही करणार नाही त्यावेळेस तुमची माझ्यासोबत खैर नाही, डायरेक्ट तुमचे हातपाय मोडून जेलमध्ये जायला तयार आहे, पैसे पहिलेच आमच्या घरावर लय केसेस आहे. तू कोणता नवीन मोटिवेशनल स्पीकर आणला आमची दुकानं बंद करतो का? हे लेकराला बोलतो आणि याच्या अकाउंटला लिहिले पुन्हा हिंदू रक्षक घ्या लेकर आहेत ना. हा, यांना जर असं म्हणायचं असेल की पोरीची छेडखानी केल्यावर तर समजून सांगायचं, बाळा शाळेत बसलेल्या मुलांनो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, आपल्याला परस्त्री माते समान दिसली पाहिजे, लोकांच्या घरातले लेक आपल्या बहिणीप्रमाणे वाटली पाहिजे. ते लहान लेकर आहेत ना, हे सातवी आठवीचे लेकर यायला जर आपण म्हणलं की जर मास्तरांना तुमच्याकडे पाहिलं नाही तर मी तुमच्याकडे पाहिल, काही खैर नाही, तुमचे हातपाय तोडील है ना, जेलमध्ये जायला तयार आहे आणि पहिलेच माझ्या घरावर लय केसेस आहेत. म्हणजे दडपशाही कुठून आली रे बाबा? आम्ही भाषणात म्हणतो की पोराला हप्त्यातून एकदा ठोका, पण याचा अर्थ हे होत नाही ना की आपण तसं बोलणार का लहान लेकराला आम्ही तसं म्हणतो. मोठं आहे, टाग्या आहे, पंचवीस तीस वर्षाचा झाला आहे, मायबापाच्या स्वप्नाशी जागृत नाही, मोकार कुटाने करायला आहे, त्याला म्हणलो ठीक आहे, पण या लेकरावर याचं मोटिवेशन पहिले या याला बी हाणायला पाहिजे ना, ज्या शिक्षकानं त्याला भाषण द्यायला बोलले, हां त्याचं भाषण बोलताना तर शिक्षकाचं काम आहे ना, सर ओ भाऊ थांबा जरासं, लेकरावर काय परिणाम होईल. वांदे काय होईल, गुन्हेगारी प्रवृत्तीला आदर्श मानणाऱ्या अवलादी या महाराष्ट्रात जन्मल्यामुळं या महाराष्ट्राचा नायनाट करून टाकला तुम्ही. जेलमधून सुटला भाई कमबॅक, त्याचं स्टेटस, त्याचं गाणं, खलनायक है ना. भाऊनं एखादा आगळा वेगळा गुन्हा केलाय त्या भाऊला आयडिओलॉजी मानणारे, माझे त्या भयासोबत संपर्क आहेत म्हणून त्याचे फोटो स्टेटसला ठेवणाऱ्या काही भिकारचोट अवलादी या महाराष्ट्रात असल्यामुळं गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना मिळाली रे. चांगला माणूस प्रतिरोध करणं, कारण यांनी दहशत केलेली असते, आ उचलून नेते, मारते, त्यामुळे सामान्य नागरिक यांच्या विरोधात पाऊल उचलताना एक लाख वेळा विचार करायला का तुम्ही दहशत तशी पैदा करून टाकली. आणि त्या दहशत करणाऱ्या लोकांना आयडिओलॉजी मानणारे काही भिकारचोट अवलादी या महाराष्ट्रात असल्यामुळं व्हायला काय की गरीब माणूस विचार करायला नको बाबा, घरावर कोणी कब्जा केला राहू दे बाबा, पण जगायचे, धमकी दिली नाही तर तू ठेवणार नाही. असे कित्येक गुन्हे या महाराष्ट्रात घडतात, पण लोक भेतात, आपला गुन्हा तसाच दडपून टाकतात, समोर येत नाही. आणि कित्येकांच्या प्रॉपर्टी गेल्या, पैसे गेल्या, कित्येक या महाराष्ट्रातल्या बहिणींवर बलात्कार देखील झाले, या गावगुंडाने केले, त्यांच्या मागे वरदहस्त राजकीय लोकांचा होता म्हणून लोक रस्त्यावर आले नाही, ते गुन्हे जशाच्या तसेच गेले. महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं आणखी गोरगरिबाला न्याय मिळाला नाही. मग प्रश्न पडतो, कायदा नेमका श्रीमंताचा आहे का गरिबाचा आहे, का कायदा सर्वांसाठी सारखा आहे? मग वापर करते दलिंदर असेल तर मग खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान या गोरगरिबांचं रक्षण करण्यासाठी कामा यायला पाहिजे होतं, पण वापर करते तसे असल्यामुळं आमचं रक्षण करण्यास तुम्ही असमर्थ ठरायलेत.
म्हणून विनंती आहे त्या कायद्याचं योग्य पालन व्हावं. आणि याच्या मागं कोणाचा हात आहे, कारण हे पहा त्याच्या घरी काय काय सापडले, साधी गोष्ट नाही. हे पहा, भरपूर मोठं धारदार शस्त्र सापडलेत, अनेक प्राण्यांचे हाडमासं सापडलेत, मोराचे पिसं सापडले, मोरं मारलेले सापडले, त्याच्यानंतर हरणं सापडले, ससे सापडले, काळवीट सापडले. मग वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर, वन कर्मचारी एवढ्या दिवस कुठं होते? जर पन्नास साठ मोरं मरत असतील मग तुम्ही नोकऱ्या करू लागले का? हाही प्रश्न आहे, है ना. गुन्हा झाला, बातम्या कळाल्या, मग तुम्ही त्याच्यावर धाड मारता. याच्या पहिलेही काही गोष्टी त्याला शिकारीचा नाद होता, कुठंतरी तो दिसला असेल, मग याला हात मिळवणी कोण केली, कोण कर्मचारी त्याच्यासोबत होता, यांच्याही चौकशा करा. त्याच्यानंतर हरणाचं मटण खायला कोण नेता होता, कोण याच्यासोबत खायला होता, त्याचीही चौकशी करा. त्याच्यानंतर याची टोळी कोणती होती, हा पैसे असा फेकायला यानं पैसे कशाचे कमवले होते, याचे कोणते उद्योगधंदे होते, त्याचीही तपासणी करा. पण विनंती एक आहे, यानंही ज्या दिलीप ढाकणेला पाय फ्रॅक्चर होईपर्यंत मारलं, जो जनावरासारखा बोंबलू लागला, खरंच तो दोषी होता का? नसेल तर याचाही कार्यक्रम ठोकणं काळाची गरज आहे. काल परवा आपण पाहिलं ते जालन्याचं अनवागाव भोकरदन तालुका इथली घटना घडली, पण असं कळालं ते नाईन्टी मारून पुन्हा कुठतरी मंदिरावर बसलो होतं, हेही आपण पाहिले. पण बाबा त्यालाही चटके देणार, कायदा तुमच्या हातात घेणार, तुम्ही कोण मायकालाल होऊन गेले? तुम्ही त्याला चटके कसं काय देऊ शकता? कायदा हातात घेऊन तुम्ही स्वतः सिद्ध काय करू शकता? अरे या भारतात कोणाची मक्तेदारी नाही, या राज्यात कोणाची मक्तेदारी नाही. कळलं का? शेवटी प्रशासन आहे, कायदा आहे, त्या कायद्याचं पालन करणं तुमचं काम आहे. असं झालं तर दिवसा ढवळ्या हरामखोर आहोत, श्रीमंताच्या अवलादी तुम्ही गरीबाला है ना गली कोपऱ्यात मारून टाकसाल, दाबून टाकसाल. कायदा आहे म्हणून कुठतरी त्यांना जगता येते ना, नाहीतर तुम्ही आमच्यासारखे क्लासही बंद करायला लावले असते, आमच्यासारखेचे आमच्या जमिनीवर एक कब्जा केला असता, श्रीमंताची या महाराष्ट्रात वावरला असता, राज्यात देशात वावरला असता, बाकी गरीब मेले असते ना. मग कुठतरी संविधान आहे, कुठतरी कायदा आहे, म्हणून तो गोरगरीब जगतो. फक्त एकच आहे, तुमच्यासारख्या दडपशाही धोरणामुळं, राजकारणी लोकांच्या वरदहस्तामुळं सामान्य नागरिक तुमच्या विरोधात येत नाही. पण सध्या मीडिया आलाय, मोबाईल आलाय, गल्ली कोपऱ्यातली घटना रपकन दिल्लीपर्यंत चालली, म्हणून आता भ्यायची गरज नाही. अन्याय होत असेल तर अन्यायाचा प्रतिकार करायचं शिका. जी लोकं दलिंदर आहेत, जी लोकं व्यवस्था या ठिकाणची खराब करायलेत, त्या व्यवस्थेच्या विरोध विरोधात आवाज उठवायला शिका. आणि कुठल्याही हरामखोराचा जो गुन्हा करतो, जो हरामखोर या महाराष्ट्राची शांतता दुभंगण्याचं काम करतो, त्याची जात पाहू नका. तो गुन्हेगार आहे, तो हैवान आहे, तो राक्षस आहे, या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पहा आणि त्याच्या विरोधात रस्त्यावर एकत्र यायचं शिका. तेव्हाच चांगले लोक या महाराष्ट्रात आहेत, पण ते गप गिळून असल्यामुळं अन्याय वाढत आहेत. म्हणून अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी तुम्ही सर्व एकत्र असाल आणि खोक्याचा आणि बोक्याचा कार्यक्रम लवकर होईल, त्यात काही चिंता नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.